नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. गणरायाचं आगमन घरोघरी झालेलं आहे. आज आपण निरंजन सर यांच्या घरी आलेलो आहोत. आपण बघत असाल तर अतिशय सुंदर जो आहे आपल्याला या ठिकाणी सजावट गणरायासाठी केलेली दिसते आहे आणि खूप सुंदर शिक्षक आहेत खरं तर हे, आणि तरी सुद्धा वेळ काढून जे आहे गणरायाची भक्ती आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. तुम्हाला ही सजावट कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. अर्थात जे आहे वेळ मिळत नाही जास्त, त्यामुळे आपल्याला त्यांनी सांगितलं की आम्ही मखर इथे आणलेला आहे आणि त्याची सजावट केली आहे, परंतु अगदी युनिक वाटलं मला. सगळ्यात पहिले मी त्यांना विचारलं की तुम्ही हे कुठून घेतला मला ते सांगा, तर आपण त्यांच्याकडून जे विचारणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सुद्धा जर पुढच्या वर्षी काही सजावट करायची असेल गणरायाची तर तुम्ही सुद्धा करू शकता. मात्र कितीही बिझी शेड्यूल असलं तरी सुद्धा जे आहे आपल्या गणरायाची भक्ती करायला कोणीच विसरत नाही आणि त्याचं एक जिवंत उदाहरण आपल्याला आज इथे बघायला मिळालं. नमस्कार सर, खूप छान.
नमस्कार सर्वांना, गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कशा पद्धतीचे आहे, कुठून आणलं मखर वगैरे, कुठून घेतला?
आम्ही हा मखर म्हणजे आमचं शेड्यूल एवढं बिझी आहे की आम्ही हा मखर शेवटच्या क्षणी ऐन मेन मार्केटमधनं म्हणजे उल्हासनगरच्या मेन मार्केटमधनं आणलेला आहे.
हा,
मखर हा पूर्णपणे इको फ्रेंडली आहे, कुठल्याही थर्माकोलचा वापर नाही आहे. फोमपासनं बनवलेला इको फ्रेंडली मखर आहे, पर्यावरणाचं लक्ष देऊन बनवलं आहे.
मस्त.
आणि
किती वर्षांपासून गणपती बाप्पा बसवतात आणि कसं वाटतं गणराया घरी येतात तेव्हा?
आत्ता हे चौथं वर्ष आहे आणि खूप चांगलं वाटतं जेव्हा कुठलाही सण असतो, घरी असतो तेव्हा. आणि गणपती हा सर्वांचाच आवडता देवता आहे, तर फारच चांगलं वाटतं.
बरोबर,
तर त्या मानाने सगळं फेस्टिव्ह वातावरण असतं आणि आनंदाचं वातावरण असतं, चांगलं वाटतं.
मस्त. मॅडमशी बोलूया आपण. गणरायाला काय काय खाऊ घातलं, काय काय मोदक वगैरे काय?
खूप काही काही त्याला आवडीच्या सगळ्या गोष्टी खाऊ घातल्या आणि खूप छान वाटलं आम्हाला.
मस्त,
आमच्या घरी गणपती बाप्पा येतात तेव्हा सगळे नातेवाईक एकत्र येतात. तोच एक क्षण असतो की सगळ्यांना एकत्र येण्याचा एक तो वेळ मिळतो.
बरोबर.
त्याच्यासाठी वेळ काढून लोक येतात, एकत्र येतात.
मॅडम, एवढ्या धावपळीच्या जीवनातून जसं की दोघंही तुम्ही शिक्षक शिक्षिका आहात तरी सुद्धा जे आहे एवढा वेळ काढलात, कसं वाटतं? म्हणजे एक भक्ती गणरायापोटी इथे वाटते का?
एक बोलतो ना, एक पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट क्रिएट होतं खूप, की म्हणजे असं खूप असं भक्तिमय वातावरण तयार होतं आणि खूप छान वाटतंय, असं आनंद देऊन जातो बाप्पा.
खूप मस्त. मला आवर्जून सर तुम्हाला विचारायचं आहे की हे जे तुम्ही घेतलेलं आहे ते कुठून घेतलेत? खूप सुंदर आहेत.
हे उल्हासनगर मार्केट.
ते पण तिथून घेतलं.
हो.
छान. बघा तुम्ही सगळ्यांनी नक्कीच जर तुम्हालाही छान असं जे आहे सजावट करायची असेल तर नक्कीच घेत चला. गणराया चरणी अशीच प्रार्थना करूया की या कुटुंबाला देखील सुख समृद्धीचं ठेवो आणि.